Shri Tuljabhavani complex, one B H K, two B H K and shop, project by Shri Tuljabhavani developers, Gavandiwada, opposite Asha park, near Bharad Naka, Malvan, Sindhudurg. आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात. कॉन्टॅक्ट डिटेल्स फॉर बुकिंग: सत्त्याण्णव त्र्याहत्तर एकाहत्तर सत्तावीस सत्तावीस, चौऱ्याण्णव शून्य चार पंधरा त्रेपन्न सत्याहत्तर, नव्याण्णव एकोणसत्तर सोळा शून्य पाच सोळा, चौऱ्याण्णव शून्य चार चव्वेचाळीस शहाऐंशी सत्तावीस. केळूस गावात बापाडतेवाडी तारीसाणा इथं वेंगुर्ला तालुक्यातील सर्वात मोठा समजला जाणारा वनराई कच्चा बंधारा बांधण्यात येतो. गेल्या चाळीस ते पंचेचाळीस वर्षांची परंपरा गावातील ग्रामस्थ जोपासतात. या बंधाऱ्याचं काम नुकतंच पूर्ण करण्यात आलं. केळूस आणि मुणगे माईनवाडा गावातील पाणी पातळी उन्हाळ्यापर्यंत टिकून राहण्यासाठी शेतीवाडीसाठी हा बंधारा गेली कित्येक वर्ष वरदान ठरतोय. लोकसहभागातून शेतकरी, सामाजिक कार्यकर्ते यांच्या माध्यमातून साठ ते पासष्ट हजार रुपये लोकवर्गणी गोळा करून हा बंधारा बांधण्याचं नियोजन केलं जातं. या बंधाऱ्याचा उपयोग केळूस गावातील बापाडतेवाडी, देऊळवाडी, मधलीवाडी, डीमवाडी तसेच आंदुर्ले गावातील मुणगी, माईनवाडा, भगतवाडी या भागातील शेतकरी, माडबागायतदार, पशुपालक यांना होतो. साधारणतः शंभर हेक्टर क्षेत्रातील नारळ, सुपारी, केळी, भात, भुईमूग तसेच भाजीपाला पिकं घेणाऱ्या शेतकऱ्यांना याचा मोठ्या प्रमाणात फायदा होतो.
बंधारा आज अ, कित्येक वर्ष लोक श्रमदानातून बांधत आहेत. त्या त्यावेळी त्या काळच्या साधारण शंभर एक वर्षापूर्वीपासूनचा बंधारा लोक बांधत आहेत आमच्या माहितीप्रमाणे. आणि त्या बंधाऱ्याला जे मटेरियल वापरायचे ते अ, ह्याच्या फांद्या, झाडाच्या फांद्या पूर्णपणे आडव्या टाकायच्या आणि त्याच्यावर सगळी माती टाकायची आणि अशा प्रकारे पाणी अडवलं जायचं. आणि सगळे शेतकरी म्हणजे तो त्यावेळी शेतीचा मुख्य प्राधान्य अ, त- प्रत्येकाचा धंदा असल्यामुळे प्रत्येक शेतकरी इथे भाग घ्यायचा आणि जवळजवळ शंभर दीडशे लोक शेतकरी तो बंधारा पूर्ण होईपर्यंत अ, अ, त्या बंधाऱ्यातून ते पूर्ण पूर्ण करायचे बंधारा. आणि त्यावेळी एकही पैसा अ, लागत नव्हता, सगळं श्रमदानातून व्हायचं. आणि ह्याचा उद्देश एक एकच होता की पावसाळी शेती झाल्यानंतर इथे वांगणी शेती व्हायची आणि डबल पीक शेतकरी घ्यायचे आणि त्याच्यासाठी या बंधाऱ्याचा अ, महत्त्वपूर्ण वाटा असायचा.
ह्या बंधाऱ्याचं पाणी पूर्ण केळूसपुरतं नसून जवळजवळ पंचक्रोशीत तीन ते चार गावं ह्या बंधाऱ्याचं पाणी पुरलं जातं आणि उपयुक्त आहे. आणि हा सगळ्या शेतकऱ्यांना माहिती असल्यामुळे ह्या बंधाऱ्याबद्दल प्रत्येक श-, ह्या पंचक्रोशीतल्या शेतकऱ्यांना एक उत्कंठा असायची की केळूसचा बंधारा झाला की नाही, केळूसचा बंधारा झाला की नाही, अशी चर्चा व्हायची. पण कालांतराने जे जुने लोक होते, जे श्रमदानातून, अ, बांध बांधायचे, ते, अ, व वृद्ध झाल्यानंतर नवीन पिढीतून थोडासा याच्यात बंधाऱ्यावर दुर्लक्ष झाला एक दहा पंधरा वर्ष. नंतर परत नवीन पिढीने सुद्धा ते मनावर घेतलं आणि अजूनही लोकं आपल्या श्रमदानातून, काही लोकं व लोकवर्गणीतून अशा प्रकारे आजपर्यंत हा बंधारा बांधत आहेत. शासनाकडे आज जवळजवळ आम्ही तीस ते पस्तीस वर्ष यासाठी बंधाऱ्यासाठी आम्ही पाठपुरावा करत आहोत. शासनाचे, अ, शासनाचे जे अधिकारी असतात ते बंधाऱ्याची पाहणी करतात, परंतु काही निकष आड असल्या आड येत असल्यामुळे ते निकष आमच्याकडून ते पूर्ण होत नाहीत आणि दर दिवशी ती क्वेरीज, अ, तशाच राहतात आणि बंधारा पुढे पुढे गेलेला आहे. म्हणजे सरकारी अनुदानातून किंवा सरकारी कामातून जी आमची अपेक्षा होती ती अजून अपेक्षा आमची पूर्ण झालेली नाही. शासनाकडे आम्ही आता पाठपुरावा केलेला आहे. शासनाच्या अधिकाऱ्यांनी पॉझिटिव्ह वागून त्या पद्धतीने बंधारा बांधण्याचं आश्वासन दिलेलं आहे. त्यांच्या माहितीप्रमाणे त्यांचे कागदपत्र जे आहेत ते पूर्ण करायला मोठं कठीण काही नाही आहे. त्याप्रमाणे आम्ही त्या कामाला लागलेलो आहोत आणि ते कागदपत्र पूर्ण झाल्यानंतर त्यांच्या मते दोन तीन ते चार महिन्यात बंधारा पूर्ण होऊ शकतो.
सर्वसाधारण शंभर नव्वद ते शंभर वर्ष झाली, पण माझं वय आता बहात्तर. मी गेली साठ वर्षे हा बंधाऱ्यावर बंधारा पाहतो मी. तर ह्या बंधाऱ्याचं पूर्वी काय व्हायचं, माडाची मुळकुटं, झापं असं सर्व सामान एकटे करून त्यात माती वगैरे टाकून त्या त्यावेळी हे म बांधायचा बंधारा. गेली वीस वर्ष गवर गव्हर्मेंटने पिशवीची सोय झाल्यामुळे पिशव्या पूर्ण स सकाळ रेतीने भरून त्या लावून त्याच्यात माती रेती मिक्स करून बंधारा उभा संपूर्ण उभा तयार करायचा. सर्वसाधारण चार एक हजार पिशवी याला लागते. आता आम्ही सर्वसाधारण गेली दहा दिवस दहा ते बारा दिवस पंधरा वी पंधरा ते वीस शेतकरीच वावरले, पण रोज त्यांना मजुरीशिवाय शक्य नाही, म्हणून त्यांना काही नाही काहीतरी हे उप पैसे देऊन हा बंधारा तयार केलेला आहे. तरी पण ह्या बंधाऱ्याला सर्वसाधारण पासष्ट पासष्ट हजार रुपये खर्च आलेला आहे आज, मजुरी वगैरे धरून.
पिशव्या निराळ्या.
बंधाऱ्याच्या दोन्ही बाजूनं कच्च्या शेतपाटाद्वारे बंधाऱ्यात साठवणूक केलेलं पाणी शेती बागायतीला मिळतं. त्यामुळे शेतकऱ्यांना मोटार पंप, विजेचं बिल, डिझेल असा खर्च वाचवण्यात यश येतं. साधारणतः बंधाऱ्याच्या दोन्ही बाजूला एक किलोमीटर क्षेत्रापर्यंत पाण्याचा विस्तार होतो. त्यातून या भागातील माड बागायती, शेतीसह पिण्याच्या पाण्याच्या विहिरींची पाणी पातळी सुद्धा मोठ्या प्रमाणात वाढते. त्यामुळे पाणी टंचाईसारख्या समस्येला सुद्धा पूर्णविराम मिळतो. या भागातील शेतकऱ्यांच्या, बागायतदारांच्या एकीमुळे आतापर्यंत हा कच्चा बंधारा बांधणं शक्य होतंय.
आपण आता पाहतोय हा तारीसाना बंधारा, जो बंधारा आहे की आंदुर्ले ग्रामपंचायत आणि केळूस ग्राम ग्रामपंचायत यांना जोडणारा हा बंधारा आहे. हा बंधारा हा बांधलेला आहे तो जवळजवळ चौतीस मीटर लांबीचा आणि दीड मीटर उंचीचा हा बंधारा आहे. आणि यातून जवळजवळ पंच्याहत्तर टक्के क्षेत्र हेक्टर क्षेत्र हे ओलिताखाली आणले जाते. की मार्चनंतर आपल्या इकडे मार्च ते मे महिन्यामध्ये जी पाणी टंचाई होते त्याच्यासाठी हा एक महत्त्वपूर्ण बंधारा आहे. आणि इतर आंदुर्लेबरोबरच के केळूसबरोबरच तेंडोलीपर्यंत या बंधाऱ्याचा या ठिकाणी चांगल्या प्रकारे उपयोग होतो. तसेच या ठिकाणी बागायतदार शेतकरी आणि या ठिकाणी स सर्वच शेती करणारे शेतकरी या ठिकाणी समृ याच्यामुळे समाधान व्यक्त करत आहेत आणि हा जलसमृद्ध करणारा केळूस आणि आंदुर्ले गावाला जलसमृद्ध करणारा हा बंधारा आहे. सद्य परिस्थितीत आम्ही ग्रामपंचायत माध्यमातून या ठिकाणी पिशव्या उपलब्ध करून देतो आहे. त्या व्यतिरिक्त शासनाकडून अजून यासाठी काही मदत झालेली नाही, पण भविष्यात या ठिकाणी पक्का बंधारा व्हावा याच्यासाठी आमचे प्रयत्न चालू आहेत. कारण पक्का बंधारा झाल्यानंतर या ठिकाणी ग्रामस्थांचे किंवा शेतकऱ्यांचे श्रम आणि वेळ हे दोन्ही वाचणार आहेत आणि याच्यासाठी आम्ही केळूस ग्रामपंचायतबरोबरच प्रयत्नशील आहोत. आणि सध्याचे आमचे जे आमदार आहेत सन्माननीय निलेशजी राणे साहेब यांच्या माध्यमातून यासाठी आम्ही नक्कीच प्रयत्नशील आहोत.
सद्यस्थितीत वाढती महागाई आणि मजुरी हे प्रश्न आहेतच. दुसरीकडे हा कच्चा बंधारा बांधण्यासाठी होणारा मोठा खर्च, शासनाच्या माध्यमातून गावात असणाऱ्या नळपाणी योजना, विहिरींचा पाणीसाठा या बाबी लक्षात घेणं गरजेचं आहे. त्यामुळे वनराई बंधाऱ्याची दखल घेऊन शासनाच्या माध्यमातून कायमस्वरूपी बंधारा व्हावा अशी मागणी ग्रामस्थातून होतीये.
हा बंधारा केळूसचा आपल्या नदीवरचं केळूस जे पूल आहे तिथून साधारण पाचशे मीटरच्या अंतरावर आहे. यापूर्वी हा बंधारा इथले जे शेतकरी बागायतदार होते यांच्या माध्यमातून बांधत होते आणि आजपर्यंत त्यांनी ही आपली परंपरा जोपासली आहे. परंतु ह्या सगळ्यांचा विचार केला तर ही लोकं जी आहेत शेतकरी लोकांनी ह्या जे जे कुशलता जी आहे, हे जे कुशल कामगार म्हणून जे आपण म्हणतो ते आता वयोवृद्ध वृद्धापकाळाकडे झुकलेले आहेत आणि ह्यापुढे हा बंधारा ह्या स्वरूपाचा होईल की नाही अशी शंका निर्माण होते. त्यामुळे शासनाने ह्या सगळ्याचा गांभीर्याने विचार करून म्हणजे ह्या भागात असलेली माड बागायती, पशुपक्षी असतील, पाळीव जनावरं असतील किंवा काही जे विविध पक्षी ह्या ठिकाणी येतात, ह्याचबरोबर दोन्ही गावांच्या उद्भव विहिरी आहेत, नवे पाणी योजनेसाठी ज्या उद्भव विहिरी आहेत ह्यांचा विचार, त्याचप्रमाणे पाणी टंचाईसारखी जी मोठी समस्या निर्माण होते ही टाळता येईल. आज साधारणतः केळूस गावाच्या चार वाड्या आणि आंदुर्ला गावाचा एक पूर्ण महसूल गाव असं म्हटलं तरी हरकत नाही, हा ह्या बंधाऱ्यामुळे जलसमृद्ध होतोय. आज आपण आमचा गाव आमचा विकास सारखी योजना संकल्पना राबवतोय आणि त्याच्यामध्ये जलसमृद्ध गाव असं आपण म्हणतोय. हा बंधारा त्या जलसमृद्ध गावाच्या दिशेने नक्कीच वाटचाल करणारा आहे. त्यामुळे शासनाने प्रकर्षाने ह्या बंधाऱ्याकडे लक्ष देऊन हा बंधारा पक्क्या स्वरूपाचा व्हावा. त्यामुळे जसं शेती बागायतींना जसा फायदा होतोय, तसंच ह्या भागात असलेली जी गुरंढोरं आहेत, म्हणजे पाळीव जनावरे आपण म्हणतोय, यांनाही याचा फायदा होतोय. तसंच वन्य जे पशुपक्षी असतात, वन्यजीव आहेत, ते सुद्धा पाणी पिण्यासाठी ह्या ठिकाणी येतात. आपल्या किनारपट्टीकडे काही पाहुणे पक्षी येतात ह्या भाग दरम्यान, म्हणजे हिवाळा हा त्यांचा फिरतीचा हंगाम असा आपण म्हणतो आणि त्या दृष्टीने काही वेगवेगळे पक्षी ह्या पाण्यात अधिवासासाठी येतात आणि ती एक वेगळी पर्वणी ह्या भागातल्या लोकांना किंवा पक्षीप्रेमींना उपलब्ध होत असते. शासन दरबारी जिल्हा परिषदचा लघु पाटबंधारे विभाग आहे, यांच्या माध्यमातून आपण हा बंधारा पक्क्या स्वरूपाचा होण्यासाठी ह्यापूर्वी प्रयत्न केलेले आहेत. तसंच रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या दोन जिल्ह्यांसाठी जी सिंधुरत्न नावाची योजना ह्या भागाचे विद्यमान आमदार आणि माजी शिक्षण मंत्री दीपकभाई केसरकर यांच्या माध्यमातून जी सुरू आहे आणि ती या जिल्ह्यातील शेतकरी, बागायतदार, मच्छीमार यांच्यासाठी समृद्ध करणारी अशी योजना जी आहे, त्या योजनेतून सार्वजनिक स्व स्वरूपाची सुद्धा कामं केली जात आहेत आणि त्या सार्वजनिक हिताच्या कामामध्ये हा बंधारा व्हावा ह्यासाठी आम्ही केळूस ग्रामपंचायतच्या वतीनं प्रस्ताव सादर केलेला आहे. त्याचप्रमाणे हा बंधारा बांधल्यानंतर वेंगुर्ला तालुक्याचा बंधारा दिवसच्या निमित्तानं जे सर्व अधिकारी आले होते त्यांच्या माध्यमातून सुद्धा हा बंधारा होण्यासाठी आपण प्रस्ताव सादर केलेला आहे. हा बंधारा केळूस आणि आंदुर्ले ह्या दोन गावांसाठी उपयुक्त असल्याने आमचे आंदुर्ला सरपंच, आमचे मित्र अक्षय तेंडुलकर हे सुद्धा ह्याचा पाठपुरावा करत आहेत आणि दोन्ही ग्रामपंचायती एकत्र येऊन आम्ही हा सिंधुरत्नमध्ये बंधारा होण्यासाठी प्रयत्नशील आहोत. त्यांच्या माध्यमातून ते त्या भागाचे विद्यमान आमदार सन्माननीय निलेश राणेसाहेब आणि ह्या भागाचे आमचे विद्यमान आमदार दीपकभाई केसरकर यांच्या माध्यमातून हा बंधारा सिंधुरत्न योजनेतून व्हावा यासाठी आम्ही पाठपुरावा करत आहोत.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.